Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मौजे दसूर सावंतवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नूतन इमारतीचे व स्नेहसंमेलनाचे उद्घाटन माढा मतदारसंघाचे खासदार श्री धैर्यशील मोहिते पाटील साहेब, आमदार उत्तमरावजी जानकर साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य स्वरूपराणी मोहिते पाटील, माजी उपसभापती अर्जुन सिंह मोहिते पाटील साहेब, माजी सभापती वैष्णवदेवी मोहिते पाटील, माजी उपसभापती प्रतापराव पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य नानासाहेब नाईक नवरे, सहकार महर्षी साखर कारखान्याचे संचालक विजयकुमार देशमुख, संजय सुरवसे, डॉक्टर बाळासाहेब जरे, शरद सावंत, उपसरपंच धनंजय सावंत, सेवानिवृत्त गटशिक्षणाधिकारी धनंजय देशमुख साहेब, महालिंग नकाते साहेब, विस्तार अधिकारी सुप्रिया महामुनी मॅडम, पंचायत समिती बांधकाम उपअभियंता रणवरे साहेब, महिला बालकल्याण विभागाच्या आतार मॅडम, भूमकर साहेब, मुख्याध्यापक किरण काळे सर, रामभाऊ आडसूळ सर, ग्रामसेवक रुपनवर भाऊसाहेब व सावंतवाडी दसूर भागातील ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळेतील साहित्यास देणगी देणाऱ्या देणगीदारांचे सत्कार खासदार साहेब, आमदार साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव. Voice recorder Afreen Bagwan.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.